टोटल वन्नूरमधलं 90 एकर क्षेत्र जाते. ह्याच्या अगोदर पाझर तलावामध्ये पण गावच्या शेतकऱ्यांचं भरपूर शेती गेलेली आहे.
हां, गेलेलं आहे.
त्याचबरोबर कॅनॉलसुद्धा गावाच्या भोवती गेलेला आहे, कॅनॉलमध्ये पण भरपूर शेती गेलेली आहे. त्याचबरोबर टावर लाईनची मोठी एक लाईन गेलेली आहे, त्याच्यामध्ये पण भरपूर शेती गेलेली आहे. आणि आता हा राहिला हा मार्ग जो महामार्ग आपण शक्तीपीठ बघतोय, तर शक्तीपीठ हा महामार्ग वास्तवतः म्हणजे काही गरजेचाच नाही आहे, कारण की त्याला आपला अल्टरनेटिव्ह भरपूर रस्ते आहेत. आता मंत्री महोदयांनी सांगितलं की इलेक्शनच्या अगोदर की कोल्हापूर वगळण्यात येणार आहे, तर कोल्हापूर वगळणार आहे तर त्या बाबतीमध्ये तेव्हा सगळे शेतकरी शांत झाले होते की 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 बाबा आता रस्ता बंद झाला आणि आम्ही इतकं मेहनत केली त्याला कुठंतरी फळ मिळालं.
रद्द झाला.
तर आता जर परत तोच जर सूर घेणारा असेल तर आताचे शेतकरी हे इतके विद्रूप म्हणजे लोक इथं आले की ते मग सगळे हत्यारं आमच्याकडे पण तयार असणार आहेत. दगड असू दे, कुठलं पण हत्यार आहे, आलेल्या प्रत्येक कुठल्याही व्यक्तीला आम्ही सोडणार नाही. ही आमच्याकडून आता तुम्हाला सरळ धमकी म्हणून समजा, कारण की आता खूप झाले. प्रत्येक व्यक्तीचं प्रत्येक माणूस काय सांगायला लागलाय तुम्ही आता बघितलाच आहे. बायकांच्या डोळ्यामध्ये पाणी आहे, म्हणजे काय आजपर्यंत लहानापासून त्या त्यांची मुलंसुद्धा त्या शेतात राबलेत आणि आता तोंडाला घास तुम्ही जर काढून घेणार असेल आणि इतक्या इंडस्ट्री उभं करतात, इंडस्ट्रीसाठी तुम्ही कुठनं रॉ मटेरियल आणणार आहे? बेसिक गरज आहे ती शेती आहे, शेतीतूनच तुम्हाला कच्चा माल मिळतोय. कच्चा माल नसेल तर तुमच्या शेती म्हणजे इंडस्ट्री तरी कशी चालणार आहे? ह्या सगळ्याचा गोष्टीचा विचार करून तुम्ही हा रस्ता बंद केला पाहिजे, अन्यथा दुसऱ्या जिल्ह्यांचा आम्हाला काय माहीत नाही, कारण कोल्हापूर जिल्हा त्यांना वगळला गेलाच पाहिजे. आणि जर ते आले अधिकारी तर आम्ही काय त्यांना सोडणार नाही, हे मात्र 100%. पायाने येतील खरं, पायानं परत जाणार नाहीत, ह्याची शाश्वती आम्ही देतो आता त्यांना नक्कीच.